Pune महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या 34 गावांमधील मिळकत कर आकारणीवरून shivane, Uttamnagar, Kondhwe Dhawade, new Kopare या 4 गावांमधील ग्रामस्थांनी पालिकेच्या shivane येथील कर संकलन कार्यालयाच्या दारात खासदार supriya sule यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढत चारही गावातील ढोल पथकांसह ढोल बडवून कर संकलन कार्यालयाला टाळे ठोको आंदोलन केले. यावेळी बोलताना कृती समितीचे सदस्य atul dangat यांनी झंझावाती भाषण करत ग्रामस्थांना कर सवलत देऊन न्याय देण्याची मागणी केली. तर मागणी करून मिळत नसेल तर वेगळ्या मार्गाने ती मिळवू असा इशाराही दिलाय. पाहुयात atul dangat यांनी केलेले पूर्ण भाषण.
की गणपती मातेच्या खाली जो पूर्वीचा महानगरपालिकेचा भाग आहे तिथं 40% सवलत देते. 30 ते 35 कोटी रुपये कमी केले. पण कमी केले म्हणजे आमचे उपकार नाही केले की बाबा 90,000 रुपयाचा टॅक्स 9 लाख रुपये झाला, म्हणजे 10 पट टॅक्स या ठिकाणी वाढलेला आहे. 2% म्हणजे व्याज लागलेलं आहे. आता याला स्थगिती दिलेली आहे. स्थगिती नाही म्हणजे माफ झाली पाहिजे, हे सगळ्यात आमची मोठी मागणी आहे. आता प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीला आम्हाला त्यांनी कारण द्यायचं कारण केलं. 10 पट टॅक्स भरायला आम्ही तयार नाही. 1 रुपयाचा 2 रुपये झाले चालत, 2 रुपये 3 रुपये झाले चालत, पण 1 रुपयाचा 10 रुपये भरायला आम्ही तयार नाहीये. ही सगळ्यात मोठी मागणी आहे आमची. त्यांनी लवकरात लवकर आचारसंहिता लागायच्या आधी तो GR काढला पाहिजे. आणि त्यांच्या इथं समोर बँड वाजवलं आणि त्यांच्या 40 कामगारांना खाली काढलं ही आणि तिथं कुलूप लावलं.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी shivane, Uttamnagar, kondhave dhawade आणि kopare या 4 गावच्या वतीने जी कृती समिती आपण केलेली होती, या कृती समितीच्या वतीने आपण Pune महानगरपालिकेचा टॅक्सचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. आज या 4 गावच्या वतीने जे सगळे उपस्थित नागरिक आहेत यांचं पहिल्यांदा मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो की आपल्यावर होणाऱ्या अन्यायासाठी आपण रस्त्यावर उतरला त्याबद्दल सर्व जनतेचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी खासदार सुप्रियाताई सुद्धा आपल्या या 4 गावच्या आंदोलनात उपस्थित राहिलात, त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो. आज आपण पाहिलं असेल shivane आणि uttamnagar आणि त्याच्याबरोबर असलेली 11 गावं ही 2017 साली Pune महानगरपालिकेत गेली. त्यानंतर 18-19ला Pune महानगरपालिकेने टॅक्स लावायला सुरुवात केली. सुरुवात करत असताना या ठिकाणी तुम्हाला प्रथम सांगतो की ग्रामपंचायतचा टॅक्स हा एक समजून सांगतो की 500 स्क्वेअर फुटला 2 रुपये ताई वर्षाला होता. 500 इंटू 2 रुपये केले तर 1000 रुपये टॅक्स हा वर्षाला टॅक्स होता. आणि त्याला आरोग्य कर आणि वीज कर लागला तर 1200-1300 रुपयाला च्या वरती हा टॅक्स नव्हता, पण आज महानगरपालिकेचा टॅक्स तुम्ही समजून घ्या, तो 500 स्क्वेअर फूट फ्लॅट असेल किंवा शॉप्स असेल तर त्याला 2 रुपये महिन्याला आहे ताई. 500 स्क्वेअर फूट इंटू 2 रुपये पकडलं महिन्याला झालं तर 500 इंटू 2 रुपये केले तर ताई 1000 रुपये होतो. 1000 रुपये झाला तर तो 12 महिन्याचा 12,000 रुपये झाला. आणि 12,000तनं ते म्हटले की घसारा म्हणून 15% म्हणजे 10,200, 15% ते घसारा म्हणून वजा करतात, आता तर 10% वजा करतात, तर 10,200 वरती आला. तर ह्या आकारणी करत असताना ॲन्युअल रेटेबलच्या व्हॅल्यूच्या नोटिसा त्यांनी दिल्या आमच्या गावामध्ये. आमच्या गावामध्ये 16,000 मिळकती, हे माहिती का? तर आमच्या आई कुसुमताई दांगट 2012 ते 17 मध्ये सरपंच होत्या आणि गाव हँडओव्हर करायला सुद्धा त्याच होत्या. पण त्याच्यानंतरच्या काळामध्ये हा जो रेटेबल व्हॅल्यूच्या नोटिसा वाटल्या ताई, तर त्यांना आम्हाला असं निदर्शनाला आलं की गणपती मातेच्या खाली जो पूर्वीचा महानगरपालिकेचा भाग आहे तिथं 40% सवलत देते मिळते की जो फ्लॅट धारक आहे स्वतः राहतो त्यांनी बिल्डरच्या नावावरनं पुणे महानगरपालिकेत एकच फ्लॅट आहे, त्या फ्लॅट धारकाला 40% सवलत मिळते. तर ही सवलत दिली नव्हती. तर त्यावेळेस कर आकारणी कर संकलन प्रमुख कानडे साहेब यांना आम्ही पत्र दिलं, शेखर भाऊ असतील, त्यावेळेचे विरोधी पक्ष नेते असतील, सचिन भाऊ असतील, यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना पत्र दिलं आणि त्यांच्या निदर्शनाला ती गोष्ट आणून दिली. तर ती 40% सवलत ताई या 11 गावांना दिली नव्हती, तर ती 40% सवलत आम्ही द्यायला लावली. तर 10,200 40% सवलत दिली तर 4,000 रुपये प्रत्येक फ्लॅटची कमी करून घेतले. हे पुणे महानगरपालिकेत 11 गाव आहेत, त्यात 1,44,000 मिळकती आहेत आणि 1,44,000त 1,20,000 फ्लॅट आणि शॉप्स आहेत आणि त्यातले 1,11,000 लोकांचे फ्लॅट आहेत, त्यांनी स्वतःच्या नावावर फ्लॅट ताई करून घेतलेले होते. आणि ह्या आपल्या एका पत्रामुळं 1,11,000 11 गावात तर माहिती पण नसेल, फक्त shivane भांडत होतं. आणि त्या कानडे साहेबांकडे गेलं की आमच्या शिवनेची मला प्रत्येकाने साथ दिलेल्याचं मी या ठिकाणी आभार मानतो की प्रत्येकाने shivane ग्रामस्थ कायम माझ्या बरोबर यायचे की 4-5 गाड्या घेऊन आम्ही तिथं राहायचो आणि त्यांना दाखवायचो. तर त्यांनी ती 40% सवलत दिली. तर 1,11,000 लोकांना 4,000 रुपये म्हणले, तर ते कानडे साहेब म्हणले आता 30 ते 35 कोटी रुपये कमी केले. पण कमी केले म्हणजे आमचे उपकार नाही केले, हे आमच्या हक्काचे आम्ही भांडून मागून घेतले. ही 40% सवलत पुणे महानगरपालिकेने आम्हाला का नाही? तर ती 2018 मध्ये आम्ही ह्या 1,11,000 मिळकतींना लागून ही मिळाली. आता हा आला 6,000 रुपयावरती टॅक्स आला. आज तुम्ही पाहिला असेल जी फ्लॅट धारक आहेत आणि आमच्या इथं भरपूर औद्योगिक वसाहत आहे, कमर्शियल प्रॉपर्टीज आहे, त्यांना ही 40% सवलत काही नाहीये.
40% सवलत आपल्याला नाहीये. आज तुम्ही पाहिलं असेल तर तो 10 म्हणजे 1000 रुपये जर ग्रामपंचायतचा टॅक्स होता तर तो 10,000 रुपये झाला, म्हणजे 40% सवलत झाली. आणि आता तुम्ही आमच्या ग्रामपंचायत पहिला हा मुद्दा झाला की त्यांनी 40% सवलत आम्हाला दिली, पण दुसरा पहिला महत्वाचा मुद्दा काय आहे की आम्हाला ग्रामपंचायत दप्तरी सेलेबलवरती टॅक्स लागलेला आहे आणि महानगरपालिकेचा ताई कार्पेटवरती टॅक्स लागतो. म्हणजे 700 स्क्वेअर फूट असेल तर मग त्याचा कार्पेट 490 होतो, म्हणजे 30% वजावट झाली पाहिजे. तर ती वजावट न करता त्यांनी 10% वजावट केली. तर आमचं म्हणणं आहे की त्यांनी अजून 20 ते 25% आमच्या ह्या सेलेबलमधनं वजावट करावी, हे मी नाही म्हणत. ह्याच्यानंतर आम्ही कानडे साहेब आयुक्तांना पत्र दिल्यानंतर ह्या 11 गावामध्ये त्यांनी सर्वे केला ताई, 11 गावामध्ये सर्वे केला त्यांनी आणि प्रत्येक गावातनं 11 गावातनं 25-25 फ्लॅटचा त्यांनी सर्वे केल्यानंतर त्यांना असं निदर्शनाला आलं, कानडे साहेब असतील, खेमनार साहेब असतील, त्यांनी आयुक्तांना अहवाल दिला की 20 ते 25% प्रत्येक मिळकतीतनं वजावट करावी. तर ती सुद्धा आपली आयुक्तांच्याकडे फाईल गेली, ते आमच्या हातात नाही, त्यावेळेस जीबीने मान्यता दिली. हा सुद्धा आमचा अधिकार आता महानगरपालिकेने आम्हाला जो हक्क आहे तो हक्काचा अधिकार त्यांनी काढून घेतलेला आहे. म्हणजे 40% जो आता हा जो ह्याचा विषय कार्पेट बिल्टअपचा हा पहिला विषय. दुसरा विषय, पुणे महानगरपालिकेत 17-18ला गावं गेली आणि 18-19ला पण ग्रामपंचायत दराने टॅक्स घेतला पाहिजे होता. हा कलम 129 मध्ये आपला हक्काचा आहे, पण तो पण त्यांनी काय केलं की गावं गेल्यानंतर 18-19ला लगेच 20% वाढ केली. तर ती सुद्धा आमच्या नजीक, आणि हा सगळ्यात मोठं हे झालं की नुकसान झालं आमचं. ही दुसरी आमच्या हे मागणी. आणि तिसरी मागणी तुम्ही पाहिलं असेल, आणि या ठिकाणी शॉप्स असतील, फ्लॅट्स असतील किंवा तुमच्या या भागातील भरपूर आमचे औद्योगिक वसाहत असतील. आज तुम्ही पाहिलं वारजे माळवाडीमध्ये जे कमर्शियल प्रॉपर्टी आहेत त्यांना 200 रुपये भाडं मिळतं नाही आणि ॲन्युअल रेटेबल व्हॅल्यू ही भाड्यावरती काढली असते. जसं मुद्रांक शुल्क तुमचं ज्या भागात ज्या गावात ज्या पद्धतीने टॅक्स ज्याचा जास्त यांनी रेटेबल व्हॅल्यू म्हणजे जास्त तुमच्या यांनी टॅक्स हे केलं जातं, ॲग्रीमेंट केलं जातं, ती तुमची रेडी रेकनर डिक्लेअर केली जाते. तर ह्या ज्या भागात जे झोन आहेत त्याच्यानुसार आमची मागणी आहे की वारजे माळवाडी सचिन भाऊंच्या इथे एक झोन आहे, सायलीताईंच्या इथे एक झोन आहे, दिलीप भाऊंच्या इथे एक झोन आहे, पलीकडे प्रत्येक नगरसेवकांचा एक एक झोन आहे. असे पुणे महानगरपालिकेत 600 झोन आहेत. पण आमच्याकडे टॅक्स आकारणी केली ही shivane असेल ते खडकवासल्यापर्यंत असेल, ह्या 10 किलोमीटरचा परिसर आहे, ह्याच्यात काहीतरी तफावत आहे. तर त्यांनी नजीकच्या पेटेल म्हणजे वारजे माळवाडीचे रेट हे कमर्शियल असेल रेसिडेन्शियल असेल ह्या प्रॉपर्टीला लावलेले आहेत, तर तो आम्हाला न परवडणार. म्हणजे हा 2 रुपयाचा रेट आहे तो माळवाडीतला लावलेला आहे आम्हाला, तर तो चुकीचा आहे. अशा पद्धतीने आम्ही हे करतो. जर तो कमर्शियल प्रॉपर्टीला पाहिलं तर ह्या ठिकाणी उपस्थित येतं तर 200 रुपये त्यांच्या तिथं कमर्शियल प्रॉपर्टीजला भाडं आहे, ते आमच्या इथं 20 रुपये इंडस्ट्रीयलमध्ये भागामध्ये, तर ते 10 रुपयाचं भाडं तरी आमचं 100 रुपये नाही झालं, तर तो 90,000 रुपयाचा टॅक्स होता. माझं उदाहरण परवा आम्ही ह्याला दिलं सर्किट हाऊसला की बाबा 90,000 रुपयाचा टॅक्स 9 लाख रुपये झाला, म्हणजे 10 पट टॅक्स या ठिकाणी वाढलेला आहे. म्हणजे सर्वसाधारण प्रत्येक कमर्शियल प्रॉपर्टी असेल, औद्योगिक वसाहत असेल किंवा ह्या ठिकाणी नवीन फ्लॅट धारक असतील त्यांना सुद्धा ही 40% सवलत मिळाली नाही, म्हणून 10 पट टॅक्स झालेला आहे. त्यामुळे नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. हे 3 मागण्या आहेत. चौथी मागणी आमची जो आता विषय आहे की 2% या प्रत्येक ह्याच्यात 2% व्याज लावलेलं आहे. तर ह्या ज्या आता प्रत्येकाने 3-4 वर्ष करोनाच्या काळामध्ये प्रत्येकाचा उद्योगधंदा बंद होता, पण त्याला 2% त्यांनी ताई व्याज लावलेलं आहे, तर ते व्याज सुद्धा आमचं माफ व्हावं. आणि हे रिवाईज जे रेट लावलेले आहेत तर ह्या 36 गावात 36 झोन करून इथले रेट फायनल करावं, असा कलम 129 सांगतो की त्या पद्धतीने ज्या भागात जे भाडं मिळतं त्या भाडं वाजवी भाड्यानुसार तुमचे रेट फायनल झाले पाहिजे, यासाठी आपण या ठिकाणी भांडतोय. तर ते रेट आमच्या 34 गावात 34 झोन करून हे रेट फायनल करावे, ही आमची खरी तर मागणी आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, हा तो आहे तुम्हीच. आणि चौथा मुद्दा म्हणजे एक कार्पेटचा मुद्दा ताई महत्वाचा आहे. कार्पेटवरनं बिल्टअप झाला पाहिजे, एक वर्ष आगाऊ टॅक्स लागलेला आहे, लवकर टॅक्स लागलेला आहे. तिसरा मुद्दा, माळवाडीचा रेट शिवण्याला लागलेला आहे, शिवण्याचा रेट हा खडकवासल्याला लागलेला आहे, हे सुद्धा आमचं हे झालं आहे. 2% शास्ती माफ झाली पाहिजे. 2% म्हणजे व्याज लागलेलं आहे, आता याला स्थगिती दिलेली आहे, स्थगिती नाही म्हणजे माफ झाली पाहिजे, हे सगळ्यात आमची मोठी मागणी आहे. आणि चौथा पाचवा ताई शेवटचा विषय की पुणे महानगरपालिकेत म्हणजे शास्ती विषय काय लक्षात घ्या की पिंपरी चिंचवडला 1,70,000 मिळकती होत्या की त्यांची ग्रामपंचायत किंवा महानगरपालिकेत नोंदच झाली नव्हती, त्यांना हा जो 2 रुपये टॅक्स आहे ह्याचा तिप्पट टॅक्स लागतो जे अनधिकृत बांधकाम आहेत, ती झाली शास्ती. पण आम्ही जे भांडतोय ताई 11 गावच्या 1,44,000 मिळकती आणि या 23 गावच्या 2.5 लाख मिळकती, अशा 4 लाख मिळकती ज्यांची ग्रामपंचायत दप्तरी नोंद आहे त्याच्यासाठी ताई भांडतोय आम्ही. अनधिकृत ज्यांच्या नोंदी राहिल्यात त्यांना ही शास्ती लागती की ज्यांच्या आत्ताच्या काळात सुद्धा बांधकामं चालू आहेत त्यांना तिप्पट टॅक्स लागतो. तर तो पिंपरी चिंचवडला लागू आहे, पुणे महानगरपालिकेला नाही. फक्त 34 गावासाठी मागणी नाहीये, तो लागला तर पक्क पूर्ण पुणे महानगरपालिकेला शास्तीचा नियम लागेल. आणि ती आता स्थगिती दिलेली, स्थगिती नाही, आम्ही हा 2% शास्ती माफ झाली पाहिजे. आणि ही शास्ती आहे जी 2% तिप्पट टॅक्स होतोय तर ती 2 पट एक सिंगल पट लागली पाहिजे, ही मागणी आमची ह्या 4 गावच्या वतीने आहेत. आणि 34 गावच्या वतीने ताई यांना वारंवार आंदोलन करून आम्ही या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे आणि वेळोवेळी ह्या चारी पाची गोष्टी आम्ही सांगितलेल्या आहेत. आता प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीला आम्हाला त्यांनी कारण द्यायचं कारण केलं. आज तुमच्या मार्गदर्शनाखाली शेवटची जी मिटिंग झाली त्यावेळेस आयुक्तांनी या ठिकाणी मान्य केलं की त्यावेळेचे कर आकारणी कर संकलन प्रमुख असेल, त्यानंतर त्यावेळेचे अतिरिक्त आयुक्त असेल आणि त्यानंतरचे आयुक्त असेल, यांनी जीबीमध्ये मान्यता घेतली आणि जीबीमध्ये मान्यता घेऊन या ठिकाणी आम्हाला टॅक्स इम्प्लिमेंट केला आणि टॅक्स लावून दिला आणि तो टॅक्स आम्हाला 10 पट आहे. ताई आमची सगळ्यात मोठी मागणी आहे, 10 पट टॅक्स भरायला आम्ही तयार नाही. 1 रुपयाचा 2 रुपये झाले चालेल, 2 रुपये 3 रुपये झाले चालेल, पण 1 रुपयाचा 10 रुपये भरायला आम्ही तयार नाहीये. ही सगळ्यात मोठी मागणी आहे आमची. आणि आज या ठिकाणी परवा आयुक्तांनी सांगितलं की आम्ही मुख्यमंत्र्यांचे सचिव असतील किंवा त्यांना आमच्या ज्या चुका झाल्यात त्याच्यासाठी आम्हीच म्हणू शकत नाही आमच्या चुका झालेल्या आहेत नाही, की ह्या सचिवांनी त्याच्यासाठी GR काढला पाहिजे किंवा त्यासाठी काहीतरी पत्र आम्हाला दिलं पाहिजे. तर आमची प्रशासनाकरता अशी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आचारसंहिता लागायच्या आधी तो GR काढला पाहिजे आणि या shivane गावावरती जो अतिरिक्त 10 पटीचा टॅक्स आहे तो माफ केला पाहिजे. आज तुम्हाला सांगतो ताई, ही स्थगिती आम्हाला का नको आहे की आज आपण गेलो महानगरपालिकेच्या वतीने, आम्ही shivane गावच्या वतीने आम्ही भांडायला गेलो की तात्पुरती महिना 2 महिने कारवाई करत नाही. आज आमच्या रामालेक्स कंपनीचं उदाहरण देतो ताई, की त्या ठिकाणी आले 1 कोटी रुपये टॅक्स होता, पण 5 वर्षाचा टॅक्स येतो आणि त्या ठिकाणी आले ते बिचारे एवढं काम करतात, 300 कामगार आहेत त्यांच्याकडं, त्यांनी राहायची सोय केलेली आहे, त्या कामगारांना हॉल केलेला आहे आणि त्या कामगारांना शाळा सुद्धा त्यांची आहे, एवढी काळजी ते कामगारांची घेतात. पण ते आपल्या सगळ्यांचा विरोध आहे म्हणून त्यांनी विरोध म्हणून थांबवलं होते, पण अचानक आले आणि त्यांच्या इथं समोर बँड वाजवलं आणि त्यांच्या 40 कामगारांना खाली काढलं ही आणि तिथं कुलूप लावलं. ताई 11 वाजता कुलूप लावलं. त्या साहेबांनी म्हणले आता माझं काम बंद पडतं, त्यांनी 4 वाजता 1 कोटी रुपयाचा RTGS केलं आणि मग त्यांनी 4 वाजता हे उघडलं. म्हणजे हे ह्या पद्धतीने त्या ज्या पद्धतीने त्यांनी ढोल म्हणजे बँड वाजून आंदोलन केलं त्यामुळे आज आम्ही 4 गावच्या वतीने ठरलं आज एका माणसावर ही वेळ आली, ही पूर्ण गावकऱ्यांवर येऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी 4 गावच्या वतीने ढोल वाजून या प्रशासनाचा विरोध करतोय. आम्ही भरायला तयार आहे, आम्हाला व्याज किंवा तुमचं शास्ती किंवा तुमच्या ही योजना आम्हाला नकोय, शास्ती किंवा अभ्युदय योजना नकोय. आमचं म्हणणं काय आहे की 1 रुपयाचा 10 रुपये झाला टॅक्स, तो 1 रुपयाचा 2 रुपये करा, तो कार्पेटवर लावा आणि जो तुमच्या आमच्या ह्या 11 गावच्या किंवा 22-23 गावच्या आहेत, प्रत्येक गावात जाऊन दवंडी पेटवा की या भागात भाडं काय मिळतं त्यानुसार या ठिकाणी तुम्ही रेट ठरवण्यात यावे आणि त्यानुसार ही आमची मागणी आहे की तिथं झोन तयार करून मग आमच्याकडे इम्प्लिमेंट करण्यात यावं, ही आमचे 4 गावच्या वतीने विनंती आहे ताई. यासाठी आम्ही आंदोलन केलं. आज सर्वजण या ठिकाणी आंदोलनात उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांच्या वतीने मी या चारही गावच्या वतीने shivane, uttamnagar, kondhve, kopare या गावच्या वतीने आपल्या सर्वांचा आभार मानतो, स्वागत करतो. आणि असंच आंदोलन आज तुम्ही पाहिलं असेल, आज 2 दिवस 3 दिवस आपल्याला आम्ही मंत्रालयात पण गेलो, सगळ्यांना पत्र पण दिले, पण 2 ते 3 दिवसात जर यांनी आपल्या मागणीचं पत्र जर तयार केलं नाही, GR जर काढला नाही की आपल्याला एक पटच्या जागी दुप्पट टॅक्स घेतला पाहिजे किंवा कार्पेटवर टॅक्स घेतला पाहिजे, हे जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत आपला लढा चालूच राहणार. जरी आता आचारसंहिता लागली आणि त्याच्या आधी नाही घेतलं तर आम्ही ताई हायकोर्टात जाऊ, असं कृती समितीच्या वेळेस 34 गावचे चव्हाण पाटील पण आहेत आणि सुरेश अण्णा पण आहेत, यांच्या वतीने या ठिकाणी डिक्लेअर करतो की लवकरात लवकर प्रशासनासाठी आम्ही म्हणतो की लवकरात लवकर GR काढावं. आणि आपण सर्वजण आलात, सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.